येवल्यात शेतकऱ्यांच्या विविध मागणीसाठी भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला या मोर्चाला सत्ताधारी शिवसेना शिंदे गटाने देखील पाठिंबा दिला होता राष्ट्रवादी काँग्रेस व स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष येवला यांच्या वतीनं कृषी पंपासाठी रात्री होणारा वीज पुरवठा हा दिवसा देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी येवल्यात महावितरणच्या कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता या याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे नाशिक जिल्हाध्यक्ष महेंद्र पगारे प्रहार संघटनेचे हरिभाऊ महाजन शिवसेनेचे तालुकाध्यक्ष पांडुरंग शेळके आदींसह प्रमुख मान्यवर व शेतकरी उपस्थित होते अकरा तारखेला मान्य तहसीलदार साहेबांना लेखी निवेदन दिलं होतं आणि त्याच्यात म्हटलं होतं की रात्री देणारी लाईट जी आहे ती बंद करा आणि आम्हाला दिवसा लाईट द्या भले एक तास आम्हाला कमी लाईट दिली तरी चालेल परंतु तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्याचं साम्राज्य पसरलेलं आहे शेतकरी आधीच भयभीत झालेला आहे त्यामुळे जो गव्हाचं पीक शेतकऱ्यांनी घेतलेला आहे त्या गावामध्ये उंदिरा आणि घोस यांना खाण्यासाठी साप मोठ्या प्रमाणात अनेक लोकांना सर्पतोष देखील होतो आणि हे सर्व थांबलं पाहिजे त्याच्या यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे थंडी देखील कडाक्याची आहे आणि अशा कडाक्याच्या थंडीमध्ये वयस्कर लोक शेतमजूर पाणी शेताला देऊ कसा शकतो पिकवलेला एक लहान लेकरांवा आणि पीक ते वाया घालवायचं काय असा संतप्त प्रश्न शेतकऱ्यांना पडल्यामुळे आम्ही आज महावितरण कंपनीवर सगळे सगळ्या जेत्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा आम्ही मोर्चा येत आहोत जरही आमच्या मोर्चाची दखल घेतली नाही तर मात्र तुम्हाला समोर साक्षीने सांगतो थोड्या दिवसात स्वरूपाचं आंदोलन छाडल्याशिवाय राहणार नाही हा देखील आमचा प्रशासनाला मिळाली पाहिजे ही प्रमुख मागणी या ठिकाणी आमची आहे त्याचबरोबर डीपी जळल्यानंतर चोवीस तासात मिळावी प्रत्येक गावामध्ये वायरमन असावा ही बी संदर्भातली मागणी आणि युरिया खताची लिंकिंग जी केली जाते ती त्वरित बंद व्हावी ही तहसीलदार कडे आमची मागणी आहे या प्रमुख मागण्याकरता हा आमचा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे हा आता शेतकऱ्यांचा मोर्चा आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष त्याचप्रमाणे सत्ताधारी शिवसेना प्रहार संघटना हे देखील या ठिकाणी स्टार टू महाराष्ट्र न्यूज मुख्य संपादक शाकीर शेख येवला